वा माऊली पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत इंदापूर या ठिकाणी. इंदापूर या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचं पालखी सोहळ्याचं आगमन झालेलं आहे. ठिकाणी पाहू शकता असंख्य जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. वा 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 वा, पळा पळा, मस्त मस्त. तर मंडळी, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी एवढं सांगू इच्छितो की आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर या ठिकाणी पाहू शकता असंख्य असे पोलीस अधिकारी या रिंगण सोहळ्यामध्ये आनंदाने सहभागी होऊन धावत आहेत आणि आतापर्यंत आपण पोलिसांना फक्त चोरांच्याच मागे पळताना पाहिलं असेल, आज रिंगण सोहळ्यामध्ये आनंदाच्या क्षणामध्ये धावताना दिसत आहेत.
महाराज या ठिकाणी पाहू शकता इंदापूर या ठिकाणी रिंगण सोहळ्यामध्ये अधिकारी, पोलीस अधिकारी जे पाहू शकता, खूप आनंद वाटत आहे माऊली ह्या हे दृश्य.
वारकरी संप्रदाय संप्रदाय वारकरी संप्रदाय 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 वारकरी संप्रदाय वारकरी संप्रदायाची शान आहे विना.
बर,
सुभाष पाटलांचं नाव घेते रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी. वा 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 वा, एक नंबर.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम हो. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. या ठिकाणी आनंदाच्या क्षणामध्ये या रिंगण सोहळ्यामध्ये असंख्य महिला मंडळ.
काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे मावशी तुमचं?
बाजूला बाबा, बाजूला सारा गर्दी लय झाली, सारा बाजूला झाली.
बर बर बर, असं मत आहे या चॅनलवाल्यांना आता काय काय बोलायला लागले. हो, काय वाटतंय?
सोहळा सगळ्यात भारी आहे. आनंदाचा सागर विठ्ठल विठ्ठल, मायेचा तू सागर विठ्ठल विठ्ठल, आनंदाचा सागर विठ्ठल विठ्ठल, मायेचा तू सागर विठ्ठल विठ्ठल.
मी धरतो.
जगात भारी असा हा महाराष्ट्रातील कुलदैवताचा आपल्या माहेर सगळ्या स्त्रिया इथं माहेरवाशीन पुण्याला आलेल्या आहेत आपल्या पंढरीला.
अहो सरळ उभं राहा ना तुम्ही.
माईक सोडा, माईक माईक सोडा.
हा मोबाईलचं भांडण आहे आता त्यांना. आता त्यांचे फक्त एक फुगडी फुगडी फुगडी. वा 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 वा, उलट उलट, हा उलट, हा घेर उलट टाका अंग असं, शाबास. हर माऊली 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 माऊली. हो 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 हो.
पूर झालं.
पांडुरंग कुठं चालवलेत? पांडुरंग आणि रुक्माई.
पंढ पंढरपूरला.
बर,
हो, आळंदीहून आलो. देऊन हा, हे पंधरा वर्ष झालं.
किती वारी? पंधरा वर्ष.
हो.
काय पाय दुखतात का चालताना?
नाही दुखत, नाही नाही, काय सुद्धा नाही.
नाही होय, मस्त वाटतंय ना, आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय. हा.
पांडुरंग चोपता झोपेत. हा.
बर,
तुकाराम महाराज सेवा करतात. हा, बरं वाटतंय, बरं वाटतंय, लय छान वाटतंय.
छान वाटतंय. अ महाराज, हा
तुम्ही घ्या एकदा मेरे वाले आले.
हा हा. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
भेटेन माहेरा पोलिया जाईन गे माये तया पंढरपुरा.
माऊली या ठिकाणी पाहू शकता, असंख्य जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे आणि तुकोबारायांच्या या ठिकाणी रिंगणाचं सगळ्यांनाच आतुरता लागलेली आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा हा भव्य दिव्य हा सोहळा आहे आणि या ठिकाणी खूप असं म्हणजे प्रशासनाचं सुद्धा खूप सहकार्य आहे, खूप बंदोबस्त कडक लावलेला आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता वारकरी बसलेले आहेत, उन्हात बसलेले आहेत. जवळपास जे अरे जवळपास एक वाजलेले आहे. उन्हाचा तडाखा असताना देखील या ठिकाणी वारकरी असंख्य जनसमुदायाने या ठिकाणी बसलेले आहेत. वा वा वा, मस्त, छान छान. हा फुगडी.
आपण कोण आहोत? आम्ही पंढरीचे वारकरी, चाललो विठ्ठलाच्या दरबारी.
वा वा.
विठ्ठल विठ्ठल मुखी नाम, भक्ती घडावी निष्काम, दृढांतरीचा भक्तिभाव, जनमानसात पाहतो देव. सत्यकर्म माझी पूजा, राबराबणी संसारी, विठ्ठल भक्ती तरमते नर नारी, विठ्ठल कृपेचा प्रसाद, जन्मोजन्मी सेवा घडावी, हेची मागतो फुलचंद. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला. तर माऊली या ठिकाणी पाहू शकता राष्ट्रसंत गाडगे बाबा यांच्या स्वरूपामध्ये हे बाबा साफसफाई करत पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत. माऊली तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद. मी फुलचंद नागटिळक, मुक्काम पोस्ट खैरा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. शेतीची मशागत करत करत मानवी मनाची मशागत करायला वारीमध्ये आलो आहे. मी नटसम्राट नाटकाचे सात हजार पाच प्रयोग झालेत. मला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या सोहळ्याच्या निमित्तानं स रस्ते झाडता झाडता माणसाचे मन स्वच्छ करण्याचं काम करतो आहे.
अरे वा वा वा.
निर्मळ वारी, हरित वारी ह्या निमित्तानं हे गाडगं आहे. पिढ्यानपिढ्या राहू शकतं, परंतु आपला देह राहू शकत नाही, म्हणून निर्व्यसन राहा, आईवडिलाची सेवा करा, हीच खरी पंढरीची वारी.
भव्य दिव्य स्वरूपात रिंगण सोहळा पार पडत आहे, तर कसं वाटतंय इथं?
खूप छान वाटतंय आणि मी ह्या सोहळ्याला पहिल्यांदाच आले, ते पण माझ्या भाऊजाईमुळं.
पहिल्यांदाच आले, खूप मस्त अनुभव आला. हां.
रिंगण सोहळा इतका थाटात चाललेला आहे.
अगदी नयनरम्य आणि डोळ्याचं पारणं फेडणारा हा सोहळा आहे. अगदी जसं म्हणतात ज्ञानदेवा रचियेला पाया तुका झालासी कळस, अगदी त्या उक्तीप्रमाणे म्हणजे डोळ्याचं पारणं अक्षरशः अंगावरती काटा येतोय, शहारा येतोय. हे सर्व सर्व दृश्य पाहून अश्वांचं रिंगण, मेंढ्यांचं रिंगण, त्यानंतर तुळशींचं रिंगण, झेंड्यांचं पताकांचं रिंगण, हा अतिशय अद्भुत आणि मनाला स्पर्श करून जाणारा हा सोहळा आहे. तरी सर्वांना रामकृष्ण हरी. खूप खूप शुभेच्छा.
रामकृष्ण धन्यवाद धन्यवाद.
खूप प्रसन्न वाटते आणि एक मानसिक समाधान मिळतं यातनं.
रामकृष्ण हरी. आता या ठिकाणी इंदापूर या ठिकाणी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आलेला आहे.
रामकृष्ण हरी.
तर कसं वाटतं या ठिकाणी नियोजन कसं आहे?
अगदी नियोजन वैष्णवानी स्वतःचंच नियोजन स्वतः केलेलं आहे आणि हे नियोजन एकदम सुसज्ज आणि देखण्या स्वरूपाचं आहे. बघण्यासारखा पालखी सोहळा आहे हा.
तर तुम्ही दरवर्षी इथंच असता का?
नाही, माझा हा पहिलाच बंदोबस्त आहे इकडं.
कसं वाटतंय आता पहिल्यांदाच आलेलं?
खूप छान आल्हाददायक वाटते, मन प्रसन्न झालेलं आहे बंदोबस्त करून.
आता या ठिकाणी किती म्हणजे स्टाफ आहे आपला?
हजाराच्या वरती आमचा स्टाफ आहे. पूर्ण बंदोबस्त इथं व्यवस्थित चोख बंदोबस्त लावलेला आहे पुणे ग्रामीण पोलीस प्रशासनानं. आम्ही बाहेरून बंदोबस्ताला इकडे आलो आहे सांगली जिल्ह्यामधून.
कसं आहे वारकऱ्यांचं काय अनुभव कसे आहेत?
वारकरी अगदी शिस्तीमध्ये चालत असतात, त्यांना कोणत्याही प्रकारच्या बंदोबस्ताची आवश्यकता नाही आहे तसं बघितलं तर. परंतु प्रशासनाचं काम आहे की त्यांना बंदोबस्त देणं, चोख सु कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी चोख आम्हाला प्रशासन सज्ज ठेवावं लागते.
ओके ओके माऊली धन्यवाद. या ठिकाणी आता रिंगण सोहळ्यामध्ये तुम्ही काय करताय नेमकं?
आम्ही अ, हे अकॅडमीतर्फे आम्हाला अ, हे सेवा करायसाठी सरांनी थांबवलेलं होतं.
या अकॅडमीतर्फे या मुली या ठिकाणी रिंगण सोहळ्यामध्ये सेवा करण्याचं काम करत आहेत. तर माऊली कसं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर?
अति अति सुंदर, खूप आनंद मिळाला.
हो ना, खूप आनंद आहे.
पहिल्यांदाच आली.
बरं, कोण कोण जोडीने आला का काय?
नाही नाही, मुला मुलासोबत आली.
मुलासोबत. बरं, एक उखाणा घ्यायचा का थोडासा?
हा
घ्या घ्या घ्या.
राम, अयोध्येत राम,
परत परत.
हा, द्वारकेश श्याम, अयोध्येत राम, विजयरावांच्या चरणी चारी धाम.
अरे वा वा वा, चारी धाम, वा मस्त. तुम्ही घ्या एक.
राम म्हणाले रामफळ, सीता म्हणाले सीताफळ, नामदेव पाटलाचे नाव घेते दिंडीच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन.
वा बरोबर. हे कोण आहेत? मिस्टर आहेत. त्यांचं नाव घ्या एक उखाण्यातून.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरवा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरवा, शोधून सापडणार नाही कुलदीप पाटलांसारखा हिरा.
बर, हो हिरा दाखवा काय.
हिर तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनी. खऱ्या अर्थानं परमार्थ हा तरुणपणीच करण्याची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये हिंद रिंगण सोहळ्यामध्ये या ठिकाणी तरुण मुली देखील सामील झालेल्या आहेत. तर रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. खरं तर टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये हरीच्या विठ्ठलाचा नामाचा गजर होतोय. खूप आनंद होतोय मला इथे, कारण ही माझी पहिली वारी आहे, विठ्ठलाची पायवारी जी असेल ती. आणि पंड अख्खा पंढरपूर गरजतंय हे बघून खूप आनंद होतोय. आणि हे पहिल्यांदा अनुभव आहे माझा की हे जे रिंगण पाहतोय, इतका मन भरून येते की एवढाच मोठा सोहळा आहे. तर ह्याच्या पुढे पण अजून पंढरपूरमध्ये जाताना अजून दोन तीन रिंगण असतीलच, तर ते अजून इतकी आतुरता वाटते की इच्छा अशी वाटते की अजून रिंगण सोहळे बघण्याची. जय रामकृष्ण हरी.
गाव
खूप छान. आणि मेन म्हणजे मी खूप लकी आहे की तिसरी वारी घडते माझी.
म्हणजे आम्ही नशीबवान आहोत की आमच्या म्हणजे आम्हाला पायवारी करायला भेटती.
चांगले.
हा खूप आनंदाचा सोहळा बघायला भेटतोय, खूप आनंद वाटतो या सोहळ्यामध्ये.
भाग गेला, सीना गेला, अवघा झाला आनंद. आम्ही बारा महिने तिकडे शेतीमध्ये किती काम केलं, काही केलं, किती थकलो, वारीमध्ये आमच्या पंधरा दिवसामध्ये जो आमचा भाग जातो, सीन जातो, हे आमका तो बारा महिने आमची चार्जिंग बॅटरी होती.
अरे
बॅटरी झाल्यानंतर बारा महिने आम्हाला पुन्हा स्फूर्त तयार होती. आषाढी आली, आषाढी आली, कधी येईन आषाढी, कधी येईन आषाढी, आम्ही अशी वाट पाहतो घरी, वाट पाहे उभा भेटीची आवडी,
अरे वा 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 वा. भेटीची आवडी कृपाळू तातडी उताविळे. वा वा.
त्याला ओढ असते, आम्हाला ओढ असते, अशी भक्त आणि देव.
फुगडी घ्या. वा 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 माऊली, एक नंबर फुगडी खेळताय तुम्ही. खरं तर स्वर्गीच्या अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा जो सुख सोहळा हा स्वर्गात देखील नाही. कसं वाटतंय आता फुगडी खेळला तुम्ही?
छान वाटतंय, खूप छान.
सकळास येते आहे अधिकार. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आल्यानंतर कोणताही मतभेद न पाळता सगळं सर्व या ठिकाणी माऊलीच्या होतात. वा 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 वा. वरती वारकरी नाचत आहेत. पहा काय आनंद आहे. हा वाजवा जोमात अतिशय धडके फुगत आहे.
डोही आनंद तरंग जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यातील दुसरं गोल रिंगण आज या ठिकाणी संपन्न झालंय. रिंगण सोहळा म्हणजे वारकऱ्यांना वारीमध्ये जो भा शीन झालेला असतो, आपण म्हणतो ना भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद. या ठिकाणी रिंगण सोहळा झाल्यानंतर वारकऱ्यांची एनर्जीमध्ये डबल ग्रोथ होते आणि या ठिकाणचा जो अर्धा राहिलेला प्रवास आहे तो अतिशय आनंदाने आणि स्फूर्तीने या ठिकाणी पूर्ण पार पडतो. म्हणून हा रिंगण सोहळा पारंपरिक पद्धतीने केला गेला. रिंगण सोहळा झाल्यानंतर या ठिकाणी जिम्मा, फुगडी आणि मनोराव बकरणे हे पारंपरिक खेळ खेळले जातात. त्यामुळे एक वारकऱ्यांमध्ये एक उत्स्फूर्ती निर्माण होत असते.
शाबास माऊली, शाबास.
छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय.
एकदम प्रसन्न वाटतं, मन प्रसन्न होऊन जातं, घरचे सगळे विचार वगैरे सगळे निघून जातात.
मस्त वाटलं, भक्तिमय वातावरणात अगदी सुंदर वाटले, मन प्रसन्न झालं. तुकाराम महाराज तुकाराम महाराजांचं दर्शन झालं साक्षात आसवावर बसून.
या ठिकाणी आता जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी रिंगण सोहळ्यातून पुढे मार्गस्थ होत आहे. पाहू शकता आपण हे दृश्य. वा वा वा. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जळी दगडा सहित वया. आनंद आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंदी आनंद आनंद आनंद. वा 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 वा, मस्त माऊली. या ठिकाणी छान असा फुगड्यांचा कार्यक्रम अगदी भव्य दिव्य स्वरूपात. खऱ्या अर्थानं हा सुख सोहळा स्वर्गी नाही. One two three start. हा हा होऊ द्या. वा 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 वा.
वारीमध्ये खऱ्या अर्थाने हे मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी मनोभावे सेवा करण्याचं काम करत आहेत.
घरी गा गादीवर झोप लागत नाही, एसी मध्ये झोप लागत नाही, पण इकडे बघा माऊली दगडामध्ये झोपलेले आहेत, तरी सुद्धा सुम झोपले बघा. हा सुख सोहळा खरा स्वर्गात सुद्धा नाही.
आमची माणसं बाजूला गेलेत म्हणून थांबलोय.
बर बर बर, सापडतील माणसं तुमची, काय अडचण नाही. पांडुरंग पाठीशी हाय म्हणल्यावर पांडुरंग कुठून कुठून हुडकून काढतो, मग तुमची माणसं का नाही हुडकून काढणार?
<laughs> काढतात की.
काढतात ना. बर पांडुरंगा, काय चाललंय?
काय नाही, आता वारीला.
कस काय आहे मग वारी?
चांगली आहे.
बघतं कस काय इथं?
मस्त.
भाविक आनंदी आनंद एकदम मस्त मस्त.
अति अगदी मस्त.
किती वारी तुमची?
एकूण तीस वर्ष काढले आणि माऊली संघ बी तीस वर्ष काढले.
अरे वा वा, तीस आणि तीस साठ वर्ष झाले हे माऊली वारी करतात.
जाऊन येऊन. एक बाजू नाही, दोन बाजू.
दोन बाजू माऊली जाताना पंढरपूरला जाताना वारीमध्ये भरपूर लोक सामील होतात, पण माघारी येताना सुद्धा हे माऊली सोबत असतात.
जायला बी आणि यायला.
आणि असे तीस आणि तीस किती साठ वर्ष झालं अक्षरशः माऊलींच्या सोहळ्यामध्ये तीस वर्ष आणि तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये तीस वर्ष, असं साठ वर्ष हा या माऊलींचा हा जीवन प्रवास, हा वार वारीचा प्रवास चालू आहे
साठ झाले. दोन्ही दोन्ही बाजून विना म्या चालवला.
दोन्ही बाजूनी विना. का ग बाई? अगं रुक्मिणी झाले आता, ही गंध दिसतोय का नाही माझ्या कपाळावर? कुठली तू? इकडे अकलूजची.
अकलूजची.
इथं कोण कोण आलेले?
हा ती भाऊ ती.
हे भाव आलाय का? हे इकडे बघा बघा, इकडे बघा आता ही छोटी छोटी मुलं सुद्धा वारीमध्ये गंध लावतात. कस काय वाटतंय गंध लावल्यावर?
चांगलं.
चांगलं. शाळेत नाही जात?
जातो.
कितवीला आहे?
तिसरी.
तिसरीला. आता सुट्टी का काय?
सुट्टी का खरं सांग?
कर.
सुट्टी होय. आता सुट्टीच्या वेळेत तुम्ही करता का हे? वा वा वा. काय म्हणतो, शाळा शिक चांगली, मोठा हो. चालतंय. आई <laughs> कस काय वाटतंय महाराज?
छान वाटतंय बाबा, चप्पल काढ. हो,
बर बर बर. आता कस काय मग आता वारीचा अनुभव?
आत्ताच आली एवढ्यात बाळा मी. आता वारीत काय छानच वाटतं, समाधान वाटतं.
होय.
माऊलीचं दर्शन घेतलं तुकाराम महाराज म्हणजे जीवाचं समाधान.
कोणतं गाव तुमचं? आला का? हे तर आमच्या गावचे निघाले, हे तर आमच्या गावचे निघले. आम्हाला वाटलं इथलं आमचे इथं, पण हे आमच्या गावचे निघलेत बघा. <laughs> वा वा वा. आम्ही ओळखत नव्हतो बरं का तुम्हाला.
आम्ही ओळखतो की म्हणून तर दर्शन घेतलं तुमचं.
धन्यवाद माऊली. आपल्या गावचं कोणतरी भेटल्यावर खरं आनंद वाटतो. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. खऱ्या अर्थानं तुकोबारायांनी देखील सांगितलेलं आहे, जे रूप आहे ते सुंदर आहे आणि ते विटेवरती उभा आहे. गेले अठ्ठावीस युग हे पांडुरंग विटेवरती उभा आहे.
जाऊ विठोबाच्या दारी, जगात भारी भारी पंढरीची वारी.